नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासनं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील एप्रिल महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि राशी परिवर्तन केल्यानंतर ग्रहांचा मिथुन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपल्यासाठी एक महत्त्वाची सूचना. बऱ्याच लोकांच्या जीवनामध्ये अनेक समस्या आहेत. अनेक वेळेला आपण कोर्ट किंवा केसेसच्या संदर्भामध्ये अनेक वेळा चक्कर मारून सुद्धा आपलं काम होत नाही. याचबरोबर मुलं अनेक आपला अभ्यास करतात, वाचलेलं लक्षात राहत नाही. पती पत्नीमध्ये छोट्याशा कारणानं वादविवाद होतात. गुप्त शत्रू, आप्त शत्रू, शत्रूंची पीडा, मानसिक त्रास, याचबरोबर एखाद्या छोट्या मोठ्या आजाराने ग्रस्त होऊन जातो, डॉक्टरकडे त्याचं निदान होत नाही. याचबरोबर आपल्या मनावरती, मानसिकतेवरती अनेक प्रकारचे परिणाम आपल्याला होताना दिसतात. या सर्वांसाठी ज्योतिषशास्त्रातील अत्यंत अभ्यासात्मक जीवानी कर्मफलदो ग्रहरूपी जनार्दना, या जीवाला त्याच्या कर्माचा जो फल देतो असे भगवान महाविष्णू जे जनार्दन रूपामध्ये ग्रहांच्या माध्यमानं मनुष्याला फल देत असतात. म्हणून या सर्वांसाठी एकमेव उपाय म्हणजे नवग्रह शांती विधान. हे आपण आमच्याकडनं ऑनलाईन पद्धतीनं किंवा प्रत्यक्ष उपलब्ध राहून सुद्धा करू शकतात. आपण जर ही पूजा ऑनलाईन केली तर आपल्याला या पूजेचा प्रसाद तसंच या पूजेतने जे काही मिळणारे फायदे आहेत हे अतिशय चांगल्या प्रकारे मिळतात, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. तसंच मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, काही संकट आहेत, खाली या पट्टीवरती नंबर दिला आहे, त्यावरती संपर्क करून आमची टीम माझ्याशी बोलण्याची वेळ आपली निश्चित करेल. आपल्या समस्या तुम्ही मला सांगून त्यावरती मार्गदर्शन घेऊ शकतात आणि जीवनामध्ये आपण नक्की पुढे जाऊ शकतात. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, म्हणजेच आमच्या कार्यालयाकडनं प्रसिद्ध होणारे व्हिडिओ सगळ्यात प्रथम आपण पाहू शकतात. मित्रांनो, या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करणार आहेत. यात विशेष करून नऊ एप्रिल या दिवशी बुध ग्रह वक्री होणार आहे, म्हणजे मीन राशीमध्ये येणार आहे. तेरा एप्रिल या दिवशी सूर्यग्रह मेष राशीमध्ये येणार आहे. तेवीस एप्रिल या दिवशी मंगळ ग्रह मीन राशीमध्ये येणार आहे. चोवीस एप्रिल या दिवशी शुक्र ग्रह मेष राशीमध्ये येणार आहे. हे ग्रह जेव्हा आपलं राशी परिवर्तन करतील, मिथुन राशीच्या लोकांसाठी याचे परिणाम काय असणार आहे या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत.
प्रथम स्थान ज्याला लग्नभाव असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी बुध ग्रह नऊ एप्रिलला वक्री होतोय, म्हणजेच राहिलेलं काम पूर्ण करण्यासाठी तो दशमस्थानामध्ये स्थित होतोय. लग्नेश ग्रह ज्या वेळेला दशमामध्ये जातो त्यातल्या त्यात बुध ग्रह जर असेल तर तो यशस्वी व्यापारी होतो, स्वतःचा उद्योगधंदा त्याचा मोठा होतो, वक्ता म्हणजेच आपल्या बोलण्यानं समोरच्याला तो प्रभावित करून घेतो, प्रसन्न करून घेतो आणि जीवनामध्ये आपल्या एक आढळ असं पद त्याला प्राप्त होतं. असा अनुभव, असा प्रत्यय मिथुन राशीचे लोक या महिन्यामध्ये घेणार आहेत. द्वितीय स्थान ज्याला धनस्थान असं म्हणतात, हे वाणीचं स्थान आहे मित्रांनो, कुटुंबाचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी चंद्रदेवता दर सव्वा दोन दिवसाला राशी परिवर्तन करत असल्यामुळे या राशीचं फलित हे विशेष असं सांगितलं जात नाही. परंतु या महिन्यामध्ये तुम्ही कुटुंबाला वेळ देणार आहात, परिवाराला वेळ देणार आहात, आपल्या हातनं नवीन असं काही चांगलं कार्य घडेल, यामुळे परिवारामध्ये एक आनंदाचं नवचैतन्याचं वातावरण निर्माण राहणार आहे. याचबरोबर राजकीय क्षेत्रामध्ये विशेष असं प्रावीण्य किंवा मोठं पद, नाटक असेल, सिनेमा असेल, यामध्ये चांगला रोल म्हणजेच चांगली भूमिका मिथुन राशीच्या लोकांना निभवायला मिळेल. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे आणि या स्थानाचा स्वामी सूर्यदेवता हा पत्रिकेमध्ये तेरा एप्रिल या दिवशी मेष राशीमध्ये म्हणजेच लाभस्थानामध्ये विराजमान होतोय. या संपूर्ण एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला आपल्या बहिणीकडनं, भावाकडनं, आजूबाजूचे जे शेजारी लोक आहेत आपल्या प्रगतीसाठी मदत करताना आपल्याला अनुभवायला मिळतील. तसेच आपल्या बहिणीला अथवा भावाला सरकारी नोकरी मिळण्याचा योग या महिन्यात आलेला आहे. याचबरोबर कार्यामध्ये आतापर्यंत जे अडथळे येत होते, जे संकट येत होते, ज्या अडचणी येत होत्या त्या परिपूर्णता कमी होतील आणि नवीन कार्य आपल्या कार्याचा भाग हा उंचावेल आणि कार्यक्षेत्राच्या ठिकाणी आपल्या नोकरीमध्ये बढतीचा योग मिथुन राशीच्या लोकांचा एप्रिल महिन्यामध्ये आलेला आहे. चतुर्थ स्थान, चतुर्थ स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा केंद्रस्थानामध्ये विराजमान झाला आहे, म्हणजेच तो वक्री आलेला आहे नऊ एप्रिल या दिवशी. चतुर्थेश दशमामध्ये जातो त्यावेळेला हा एक प्रकारचा कुलदीपक योग तयार होतो. सरकारी नोकरीचे योग उत्तम असतात, मंत्रिपदापर्यंतचं पद प्राप्त होतं, निवडणुकीमध्ये यश मिळतं, एखाद्या पक्षाची मोठी जबाबदारी मिळते. याचबरोबर एखाद्या संस्थेमध्ये आपण चांगल्या पदावरती विराजमान होताना मला दिसताय.
पंचमस्थान ज्याला संततीचं स्थान म्हटलंय, या स्थानाचा स्वामी शुक्र देवता हा चोवीस एप्रिल या दिवशी एकादश स्थानामध्ये विराजमान होतोय. शिक्षणासाठी दूर जाण्याचा योग, शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मिळण्याचा योग, शिक्षण परिपूर्ण होण्याचा योग, जीवनामध्ये संतती प्राप्तीचे योग मिथुन राशीच्या लोकांच्या पत्रिकेत आले आहेत. गुरुजी, आतापर्यंत आम्ही डॉक्टर केले, दैवी उपाय केले, परंतु आम्हाला आतापर्यंत कुठलं यश मिळालं नाही, कुठल्याही प्रकारचं जीवनामध्ये बदल घडला नाही. याचं कारण असं की आपल्या पत्रिकेत तो योग आतापर्यंत आलेला नव्हता. परंतु ज्या वेळेला एखाद्याच्या पत्रिकेमध्ये गोचर ग्रह हे पंचम स्थानातनं ज्या वेळेला एकादश स्थानामध्ये जातात त्यावेळेला संततीचा योग हा शंभर टक्के आपल्या जीवनामध्ये येतो आणि जीवनाला एक प्रकारचा आनंद देऊन जातो. षष्ठ स्थान ज्याला रोगाचं स्थान म्हटलंय, या स्थानाचा स्वामी मंगळ देवता हा दशम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. आणि मित्रांनो, तेवीस एप्रिल या दिवसापासून मंगळ ग्रह हा दशमामध्ये म्हणजेच मीन राशीमध्ये विराजमान असणार आहे. त्यामुळे मातुल घराण्याच्या लोकांकडनं आपल्याला फायदा होणार आहे. याचबरोबर आपल्याला नोकरीचे योग आहेत, स्वतःचा व्यवसाय धंदा पण मोठ्या प्रमाणामध्ये वाढवू शकतात. एक युनिट असेल तर दुसऱ्या युनिटची सुरुवात होऊ शकते. तसेच नोकरीमध्ये चांगलं पद मिळू शकतं. बरेच दिवस झाले मी परीक्षा दिलेली होती किंवा एखाद्या कंपनीमध्ये मी इंटरव्ह्यू दिलेला होता, त्यांच्याकडनं मला होकार आलेला नव्हता. तो होकार येण्याचा योग, नोकरी मिळण्याचा योग, हाताखाली नोकर मिळण्याचा योग, काम वाढण्याचा योग, याच बरोबर जीवनामध्ये एक स्थिरत्व आयुष्याला प्राप्त होण्याचा योग एप्रिल महिन्यामध्ये मिथुन राशीच्या लोकांच्या आलेला आहे. आरोग्याच्या बाबतीत म्हणाल तर कुठल्याही प्रकारची शरीर पीडा नाही आहे, कुठल्याही प्रकारचा त्रास नाही आहे. फक्त काळजी घ्यायची ती नित्य वेळेवर जेवणाची, जेवणाची वेळ टाळायला नको, अन्यथा आपल्याला पित्ताचा त्रास, ॲसिडिटीचा त्रास हा या महिन्यामध्ये जाणवेल. झोप आपली पूर्ण झाली पाहिजे याकडे सुद्धा आपण लक्ष द्यावं. सप्तम स्थान, या स्थानाला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलंय, आपल्या जोडीदाराचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हे एकादश स्थानामध्ये विराजमान आहेत. आपला लाईफ पार्टनर म्हणजेच आपला पती अथवा पत्नी ही गव्हर्नमेंट सर्वंट अथवा कंपनीमध्ये I T क्षेत्रामध्ये, सिव्हिल इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये, पी डब्ल्यू डी खात्यामध्ये अत्यंत चांगल्या पदावरती विराजमान आहेत. म्हणजेच काय तर स्वतःचं एखादं बिल्डिंग्सचं काम असेल किंवा गव्हर्नमेंटचं एखादं मोठं कॉन्ट्रॅक्ट असेल, या सर्वांमध्ये एक उच्चतम असं यश. याचबरोबर वेअर हाऊस, संगणक केंद्र उभं करणे, याचबरोबर होलसेलचा एखादा व्यापार सुरू करणे, याचबरोबर आपण स्वतःचा एखादा व्यापार सुरू केल्यानंतर त्यामध्ये वाढ करावी की नाही ही जी द्विधा मनस्थिती होती ती दूर होईल आणि कामाचा ओघ वाढेल याचा प्रत्यय अनुभव मिथुन राशीचे लोक एप्रिल महिन्यामध्ये मला घेताना दिसत आहेत. तसंच जीवनामध्ये आपला जो जोडीदार आहे तो मनासारखा आपल्याला पती अथवा पत्नी मिळण्याचे योग आहेत. जवळच्या नातेवाईकातील असतील, परिचयातील असतील आणि सहजगत्या तो विवाह जुळून येईल. अष्टमस्थान याला आरोग्याबरोबरच आपल्या आयुष्याचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शनी देवता हा भाग्यस्थानाला विराजमान झालेला आहे आणि अष्टमेश ज्या वेळेला भाग्यात जातो अचानक अकल्पित असा धनलाभ होतो आणि राहिलेलं कार्य आपलं पूर्ण होतं. कार्यामध्ये एक चांगली सिद्धी प्राप्त होते. मित्रांनो, याचा अनुभव तुम्ही घेणार आहात. भाग्येश भाग्यात आहे, भाग्याची साथ तुम्हाला लाभणार आहे, चांगलं गुरुतत्व तुम्हाला मिळणार आहे, गुरुची सेवा तुम्हाला करावी लागणार आहे. जवळच आपल्या जर एखादं शनिदेवाचं मंदिर असेल तर शनिवारच्या दिवशी संध्याकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये सात लवंगा या काळ्या धाग्यामध्ये हारासारख्या बांधून जसं आपण एखाद्या फुलांचा हार करतो त्या पद्धतीने या लवंगा बांधाव्यात. शनिदेवांना तो हार व्हावा आणि आपली मनोकामना सांगावी. नक्की आपल्या भाग्यामध्ये वृद्धी झाल्याशिवाय राहणार नाही. याचबरोबर तिळाचं तेल असेल, याचबरोबर थोडंसं मीठ असेल, हे शनिदेवांना समर्पित करा, कार्यसिद्धी योग तयार होईल. याचबरोबर दशमस्थान, दशमामध्ये महिन्याच्या उत्तरार्धामध्ये मंगळ, राहू आणि बुध हे ग्रह विराजमान होत आहेत आणि दशमस्थानाचा मालक एकादश स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मित्रांनो, पद मिळणार आहे, प्रतिष्ठा मिळणार आहे, फक्त आपल्याला प्रलोभन टाळायचं आहे. म्हणजे काय, आपल्याला दोन नंबरचे पैसे नको. तुम्ही म्हणाल म्हणजे गुरुजी काय, तर एखाद्या पदावर बसल्यानंतर एखादा व्यक्ती आपल्या मनामध्ये मोह उत्पन्न होईल असे काहीतरी पैसे आपल्याला देऊ करेल, मदत आपल्याला देऊ करेल आणि ते जर आपण घेतले तर आपण फसू शकतो, अटकू शकतो. मिथुन राशीच्या लोकांना इन्कम टॅक्सची भीती आहे म्हणून त्यांनी आपला इन्कम टॅक्स भरावा.
चोरी करण्याचा प्रयत्न करू नये. म्हणजेच काय की जे काम सत्य आहे, जे खरं आहे तेच मांडण्याचा प्रयत्न करा. खोटं तुम्हाला करायला जमत नाही. मुळात तुमची रास ही बौद्धिक आहे, खरं वागणारी आहे, परंतु काय होतं, एखाद्याची संगत मिळते आणि त्यामुळे आपण चुकीचं कार्य करायला जातो आणि पायावरती आपल्या दगड पाडून घेतो. म्हणजेच काय, संगत बडे की करेगा तो बडा बनेगा, गधे की करेगा तो लात खाएगा. आपल्याला जायचं नाहीये ना, चुकीचं काम करायचं नाहीये ना, तर त्या मार्गाला तुम्ही जाऊ नका. चांगल्या लोकांची साथ धरा, नक्की तुमचं हे कार्य अतिशय उच्च पदावरती असेल. एकादश स्थान, या स्थानामध्ये मेष राशी विराजमान आहे, गुरु देवता विराजमान आहे, शुक्र ग्रह चोवीस एप्रिलला विराजमान होणार आहे. याच बरोबर तेरा एप्रिलला सूर्यग्रह सुद्धा मेष राशीमध्ये येणार आहे. सूर्यग्रह मेष राशीमध्ये आल्यानंतर त्यांचं तेज वाढतं. मिथुन राशीवाल्यांच्या पत्रिकेमध्ये वाचा सिद्धी नावाचा योग तयार होतोय. जे बोलाल ते कार्य होईल, राजकीय लोकांची मदत होईल, त्यांचं सहकार्य लाभेल आणि तुमच्या कामासाठी तुम्हाला त्यांचा उपयोग करून घेता येईल, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. याचबरोबर पत्रिकेला मनाप्रमाणे जोडीदार म्हणजेच प्रेमविवाहाचा एखादा विषय असेल, ज्यामध्ये एवढ्या दिवस काही मार्ग निघत नव्हता, तो निघण्याचा योग मिथुन राशीवाल्या लोकांच्या पत्रिकेत आलेला आहे. द्वादश स्थानाला मोक्षस्थान म्हणतात. या स्थानाचा स्वामी शुक्र देवता हा बाराव्या स्थानाचा स्वामी एकादश स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. म्हणजेच काय तर खर्च आहे, खर्चाबरोबर लाभाचे सुद्धा योग या मिथुन राशीच्या लोकांच्या पत्रिकेला आहे. आपल्यासाठी शुभ अंक तीन आहे, अशुभ अंक आपल्यासाठी एक आहे. शुभ रंग आपल्यासाठी हिरवा आहे, अशुभ रंग आपल्यासाठी काळा आहे. शुभ दिवस आपल्यासाठी तेरा तारीख, चौदा तारीख, एकवीस तारीख आणि बावीस तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी सोळा तारीख आणि सतरा तारीख आहे. या दिवशी आपल्याला चांगल्या कार्याची सुरुवात करायची नाही. आपल्यासाठी मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा, नक्की आपला त्रास कमी होईल. मंत्र आहे ओम काल महाकाल काल काल कृपाल ओम नमः शिवाय. या मंत्राचा आपण जप करा. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये.